नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग 25 मधून शिवसेना पक्षाकडून अ गटातून प्रशांत वाघ व ब मधून चंद्रकला नवपुते, क मधून सुनीता पवार आणि ड गटातून बळीराम कदम हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसेच राजकीय नेते मदन नवपुते यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संवाद साधला असता ते म्हणाले की, प्रभाग क्रमांक 25 मध्ये आमची लढाई असत्याशी, धोकेदायक लोकांशी, निष्ठावंत कार्यकर्त्यांशी गद्दारी करणाऱ्यांशी, प्रभागात व शहरात चुकीच्या घडामोडी करणाऱ्यांशी आमची लढाई आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आपल्या परिवारातीलच व्यक्तींना पक्षाचे तिकीट देऊन आपली वाईट वृत्ती दाखवून दिली आहे. निवडणूक जिंकल्यावर मी प्रलंबित प्रश्न आहे तसेच ज्या समस्यांवर कामच झाले नाही त्या सर्व समस्या आम्ही सोडवू. उदाहरणार्थ पाण्याचा प्रश्न, 12 ते 15 दिवस पाणी येत नाही, कचऱ्याचा प्रश्न, तसेच त्यापासून जी दुर्गंधी परिसरात पसरते त्याच्यावर आम्ही काम करू. महिलांची सुरक्षा, नवतरुणांच्या रोजगारासाठीही आम्ही व आमचे शिवसेना पक्षाचे उमेदवार आपली जबाबदारी पार पाडतील असा मी आपणास शब्द देतो, ज्येष्ठ नेते मदन नवपुते यांनी सांगितले.
काय विकास कामं घेऊन, मुद्द्याचे कामं घेऊन तुम्ही रस्त्यावर आता मैदानात उतरलेले आहे तुमची पॅनल?
होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुका येणाऱ्या 15 तारखेला होत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 25 यामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात तसेच इथले पालकमंत्री या सर्वांच्या भुमरे साहेब, शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही खांद्यावर भगवा घेऊन या ठिकाणी जनतेची सेवा करण्याकरता निघालो आहोत. अनेक समस्या या ठिकाणी आहे. सर्वांगीण ज्या समस्या आहे, प्रथमतः पाणी समस्या असेल, ड्रेनेज समस्या असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, अनेक ठिकाणी असेल, चिखलठाणची दुर्गंधी असेल, तिथली कचरापट्टी असेल, सुकना नदीचा जो दुर्गंधी येतो, सर्वांना त्याचा त्रास होतो, त्याच्यापासून अनेक अन्याय होतो, ते असेल, विद्यार्थ्यावर जे शिक्षण असेल, नारी शक्तीचा जे काही असेल अन्याय होणार नाही आणि त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था देण्याची आम्ही हमी करतो. त्याचबरोबर आम्ही चारही उमेदवार, आम्ही कुठलेही कॉन्ट्रॅक्टर, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर नाही आहोत. पूर्ण वेळ आम्ही समाजसेवक आहोत. त्याच्यामुळे आम्ही जे करणार आहोत ते पूर्ण वेळ समाजसेवा करणार आहोत. जय महाराष्ट्र.
पण आता सध्याला तुमच्या समोर जे असले सत्ता पक्ष हे ते आता सध्याला वरती तुमची युती, पण आता खालती युती नाही झाल्यामुळे आता तुम्हाला मैदानात उतरावं लागलं. पण आता तुमची लढत कोणासोबत खरी लढत?
माझी लढत तर फार मोठ्या माणसासंगत आहे. तो इथला महापौर राहिला, अनेक घडामोडी करतो, कार्यकर्त्याचे घडामोडी करतो, कार्यकर्त्याचे हाडं मोडतो. दरवेळेस सांगतो मला उभं राहायचं नाही.
दरवेळेस सांगतो, मला उभं राहायचं नाही आणि कार्यकर्त्याचं फिरणं झालं का त्यांच्या जीवावर शेवटच्या टप्प्यात उभं राहून ते कार्यकर्त्यांचं जे नुकसान होतं त्यांचं ते होऊ नये, कार्यकर्त्याला सन्मान मिळावा, यांची माझी लढत त्यांच्याशीच आहे.
निवडून आल्यानंतर सर्वात पहिला काम कोणतं करणार आपण?
निवडून आल्यानंतर सर्वात काम इथल्या महिलेच्या ज्या मुळात पाणी व्यवस्था जी आहे त्या आम्ही प्रथमतः सोडवण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव?
मदन देवराव नवपुते, आमच्या इथले उमेदवार चंद्रकला मदन नवपुते, ओबीसी महिला. त्याचबरोबर आमच्या पवारताई, सुनीताताई पवार, आमचे सहकारी गेल्या 25 वर्षापासून आमच्या बरोबर काम करतात असे आमचे बळीरामजी कदम आणि मागासवर्गीय मधून ज्यांचा चहाचा उद्योग आहे, जे चहाचे पंतप्रधान झाले असे आमचे चहावाले प्रशांतजी वाघ हे या ठिकाणी या सर्वांना निवडून द्यावा अशी सर्व मतदारांना विनंती करतो. उठणार नाही, मातणार नाही, आम्ही घेतला वसा टाकणार नाही, कायम समाजाची सेवा करू, एवढंच सध्या विनंती.